शिवसेनेचा गाव तिथे शाखा या उपक्रमाअंतर्गत या उपक्रमाला शिवसैनिकांचा उत्साही असा प्रतिसाद मिळत असून संपूर्ण भिवंडी तालुक्यातील अनगाव जिल्हा परिषद गटातील अनेक गावामध्ये जाऊन शिवसेना पदाधिकाऱ्यां पदाधिकाऱ्यांकडून शिवसेनाच्या वतीने गाव तिथे शिवसेना शाखा या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. संपूर्ण गावामध्ये संपूर्ण शिवसेनेच्या या शाखांच्या उद्घाटनाला जोरदार प्रतिसाद मिळत असून अनेक ठिकाणी या शाखांचे उद्घाटन करण्यात आले. संपूर्ण शिवसेनेचे नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शाखांचे उद्घाटन पार पडत आहे. त्यासोबतच या शाखांच्या उद्घाटन प्रसंगी अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र येत शिवसेना पक्षाशी जोडले जात आहेत आणि त्या अनुषंगाने शिवसेनेची ताकद ग्रामीण भागामध्ये वाढत आहे. आतापर्यंत अनेक ठिकाणी शाखांचे उद्घाटन झाले असून अनेक कार्यकर्ते जोडले आहेत. त्यासोबतच यावेळी या अनगाव गटामध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख देवानंद थळे यांच्या नेतृत्वाखाली अनेक शाखांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी नगराध्यक्ष तथा संपर्क प्रमुख मदन बुवा नाईक हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील या शाखा उद्घाटन प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
त्या पिलजापडे पर्यंत येताना मला काय झालं माझं मला माहिती आहे, कारण माझी गाडी कधी शंभरच्या खाली नसते. पण ज्या पद्धतीने मी आलेलो आहे ते मला त्याचा जाणीवपूर्वक अभ्यास झालेला आहे. वस्तुस्थिती बघायला गेली तर देवेंद्र फडणवीस नुसता टेंडर निघायचा बाकी ना आहे असं बोलून चालणार नाही. देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, ज्या काय ऑर्डर होत्या पूर्वी जे टेंडर निघालेले होते त्याच्यावर स्थगिती आलेली आहे. एक महिन्यासाठी स्थगिती दिलेली आहे त्यांनी की एम एम आर डीमध्ये तीन हजार करोड करोड द्यायचे आहेत आणि प्रस्ताव स-, सतत चाललेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की याची कंडिशन जर लेवलमध्ये आली की आपण जे जे प्रस्ताव आहेत ते मार्गी लावू आणि ते लावल्याशिवाय सोडणार नाही. पण हा जो रोडचा जो प्रश्न आहे तुमचा अनगाव ते पिळजापर्यंत, मी हात धुवून नाही आंघोळ करून त्याच्या मागे लागेन आणि सोडणार नाही. कारण आमदार कशासाठी निवडून दिला जातं? विकास कामं करण्यासाठी. आज या ठिकाणा जर कोणी बेमार पडला तर रस्त्यामध्ये मरेल, एखादा सिरियस पेशंट झाला, एखादी बाई डिलिव्हरीची असली, परिस्थिती नाजूक आहे. कारण अनगावपर्यंत पोहोचेपर्यंत, बरं अनगावपासूनही भिवंडीपर्यंत अतिशय वाईट परिस्थिती आहे, ती पण काही चांगली परिस्थिती नाही. परंतु काळजीपूर्वक जर लक्ष दिला आणि बारीक लक्ष देऊन जर लोकांच्या आड येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्यांचा जर निवारण केला तर लोकांना तेवढंच पाहिजे, बाकी जेवायला नको. प्रत्येकाच्या घरी माणूस चटणी भाकर खातो, परंतु मी सोडणार नाही. मी आमदाराच्या मागे लागून वेळ पडली मी शिंदे साहेबांना सांगून ग्रामविकास योजनेतून निधी काढून हा रोड करून टाकला. परंतु ही वेळ आमदारांनी कधी येऊन दिली नाही. परिस्थिती गंभीर आहे समजलं मला, परंतु एक छोट्याशा गावामध्ये आपण आज बहुसंख्येने उभे राहिले, हजर राहिले. माता भगिनी बहिणी महिला आहेत, मुली आहेत आणि जाणकार लोक या ठिकाणाला उपस्थित आहेत. परंतु मी नुसतं बोलत नाही तर करून दाखवतो, एवढं लक्षात ठेवा. माझा महापालिकेमध्ये सातवा टर्म झालेला आहे, आठव्याच्या तयारीत आहे. माझी मिसेसही नगरसेविका आहे महापालिकेत, सूनही आहे, याची बायकोही आहे. मला काय बोलायचं आहे की आम्ही जर काम हातात घेतो ते कधी हातातून टाकत नाही, एवढं लक्षात ठेवा. आज शनिवार आहे तरी महापालिकेमध्ये काही इंजिनियर माझी वाट बघतात, परंतु काम जो करायला एखादा घेतला त्याचा पिछा पकडायचा असतो आणि ते पूर्ण करायचं असतं. मला वाटतं अजून एखादा महिना जाईल त्या स्थगिती उठायला. ती स्थगिती गेली, आमदारांच्या मागे लागून हा टेंडर ओपन करून कॉन्ट्रॅक्टरला देऊन हा काम युद्ध पातळीवर चालू करीन. या ठिकाणाला खरं वास्तविक आज एकादशी होती, तुम्हाला पण कसं माहिती, तुम्ही फराळाचा आणून ठेवले इथे, कारण मी अट्टल वारकरी आहे. आज भगवान शिवजीचा दर्शन घ्यायचा राहिला होता तो आयता झाला. दुसरी गोष्ट म्हणजे या छोट्याशा गावामध्ये आपण चांगल्या संख्येने उभे राहिले आणि सगळ्याही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल मी तुमचं हार्दिक अभिनंदन करतो. जी जी विकासाची कामं या गावामध्ये रखडलेली असतील, पडलेली असतील, पडलेली असतील ती पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. इथे आलेलो आहोत, शिवसेनेच्या शाखेचा ओपनिंग करा, त्याच पद्धतीने रोडची ओपनिंग करायला मी येतो. चांगली पोरं द्या, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, काही युवा सेनेसाठी पोरं द्या, म्हणजे ती आमच्या मागे लागतील आणि कामं मार्गी लावतील. कोणीतरी प्रतिनिधी लागतात आमच्यापर्यंत पोहोचवायला. तर पुन्हा एक ही स्थगिती उठल्यानंतर ताबडतोब तुमच्या रस्त्याचं काम चालू केल्याशिवाय ठेवणार नाही. या ठिकाणाला आम्हाला बोलवलं, बहुमान दिलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो.
या या इकडे.
नाही साहेब आहे.
ए बाई, ये इकडे या ना.
या इकडे पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये गाव तिथे शाखा हा अभियान राबवत असताना आज आपण अनगाव गटातील नांदिटणे या गावची शाखेची उद्घाटन सोहळा आपण आत्ताच संपन्न केला आणि ते पार सुद्धा पडला.
चालू.
गाव तिथे शाखा हा अभियान राबवत असताना ही संकल्पना मुळात बालासाहेबांची आणि ज्या ठिकाणी आपण शाखा निर्माण करतो त्या ठिकाणी आपला पदाधिकारी म्हणून एक कोणीतरी असावा, त्या गावातील समस्या असतील, विकासाची कामं असतील, ही आपल्या तालुका लेवलपर्यंत किंवा जिल्हा लेवलपर्यंत पोहोचली पाहिजेत, यासाठी आपण हे शाखेचं निर्माण केलं जातं. आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री लाडके नामदार माजी मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी या मागील अडीच वर्षामध्ये केलेली विकास कामे ही तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्या आमच्यासारखे कार्यकर्ते करत असतात आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठाणे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख नामदार देवानंदजी थले साहेब यांची संकल्पना आपण या संपूर्ण ठाणे ठाणे जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. म्हणून गाव तिथं शाखा या अभियानाअंतर्गत प्रत्येक गावामध्ये आपला कार्यकर्ता तयार झाला पाहिजे. गावातील ज्या समस्या असतील त्या तालुका लेवलपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्या वरिष्ठां वरिष्ठांपर्यंत जाऊन आणि त्या गावातील कामांचा किंवा विकास कामे जी असतील त्यांचं निरसन झालं पाहिजे, यासाठी आपण कार्यकर्ता तयार करत आहोत. आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी घोषणा सुद्धा केली की कार्यकर्त्याला जपा. कार्यकर्ता हा खूप मोलाचा असतो, कार्यकर्त्याला जपला पाहिजे. कार्यकर्ता जर मोठा झाला तर पक्ष आपोआप मोठा होईल नक्कीच. ही संकल्पना आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची आहे. म्हणून कार्यकर्ता हा खूप महत्त्वाचा असतो. जर कार्यकर्त्याला आपण वाऱ्यावर सोडला तर नक्कीच आपला पक्ष सुद्धा वाऱ्यावर गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कार्यकर्ता हा आपला मुळात खूप महत्त्वाचा घटक आहे. बालासाहेबांनी शिवसैनिकाला इतकी ताकद दिली होती की आरे बोलणाऱ्याच्या कानाखाली लावून बालासाहेब सांगायचे, कारे म्हणायचं नाही, त्याच्या कानाखाली लावायची, असा बालासाहेबांचा शब्द होता. अशा पद्धतीनं हा शिवसैनिक प्रत्येक गावामध्ये, या तालुक्यातील प्रत्येक शहरा, या प्रत्येक वाडीमध्ये किंवा प्रत्येक पाड्यामध्ये तयार झाला पाहिजे आणि ही संघटना एक वटवृक्षाप्रमाणे फार मोठी झाली पाहिजे, अशी संकल्पना ही आदरणीय आपले पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांची आहे. अशा पद्धतीने आपण सर्वांनी मिळून एकमेकाच्या हातामध्ये हात घालून या पक्षाचा काम वाढवला पाहिजे, पक्षाला बळकटी दिली पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्घाटन सोहळा आज पार पाडला.
खरं तर आपण ज्या ठिकाणी शाखेचा उद्घाटन सोहळा पार पाडतो त्या ठिकाणी एक आपल्याला हक्काचा माणूस हवा असतो आणि तो म्हणजे आपला शाखा प्रमुख. ही संकल्पनाच मुळात बाळासाहेबांची. बाळासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे गाव असेल तिथे शाखा प्रमुख किंवा आपला शिवसैनिक हा असायला पाहिजे, कारण त्या गावातील ज्या काही समस्या असतील किंवा जे विषय असतील किंवा त्या गावातील जो विकासाचा काय मुद्दा असेल तो तालुका लेवल, जिल्हा लेवल किंवा आणखी वरच्या स्तरावर पोहोचला पाहिजे. सर्वसामान्य लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्या सुटल्या पाहिजेत. यासाठी आपला प्रत्येक गावामध्ये शाखा प्रमुख हा असावा. हा शाखा प्रमुख हा पक्षाचा महत्त्वाचा घटक आहे. त्याच्या माध्यमातून पक्ष वाढीसाठी आपल्याला खूप मदत होते. येणाऱ्या निवडणुका असतात त्या निवडणुकामध्ये सुद्धा शाखा प्रमुखाची ही महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळे आदरणीय देवानंद थले साहेबांनी ही संकल्पना संकल्पना पुढे नेण्यासाठी संपूर्ण ठाणे ग्रामीणमध्ये सुरुवात केली आणि आज आपण या अनगाव गटामध्ये धोंडा वडवली या शाखेचे आज आपण उद्घाटन केलं. त्यासाठी मी सर्वांना या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्या महिला आहेत, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत त्या, त्यानंतर गावातील ज्येष्ठ मंडळी आहे, तरुण मंडळी आहे, खरोखर या पक्षामध्ये आपण सहभागी व्हायला पाहिजे. कारण आपण मागे आपण बघितलं असेल मागील अडीच वर्षाच्या कालामध्ये ज्या पद्धतीने नामदार एकनाथजी शिंदे साहेब या राज्याचे मु-, माजी मुख्यमंत्री, आत्ताचे विद्यमान <clears throat> उपमुख्यमंत्री यांनी केलेली विकास कामे सर्व घटकामध्ये तुम्हाला कृषी क्षेत्रामधले असतील, क्रीडा क्षेत्रामधले असतील, अशी अनेक क्षेत्रामधली जी केलेली विकास कामे ही वाखाणण्याजोगी आहेत. ना भूतो ना भविष्यती कधी न होणारी कामे आहेत. आणि म्हणून नामदार एकनाथजी शिंदे साहेबांना पाठबळ देण्यासाठी, त्यांना भक्कम मजबूत करण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने एक दिलाने आपण जर संघटनेचं काम केलं तर नक्कीच या ठाणे जिल्ह्यामध्ये संघटना ही वाढीस येईल व येणाऱ्या भविष्यामध्ये निवडणुका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत असतील, अशा प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय.